नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्यसेविकाचे मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरू करूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या वयाच्या मुलांना बाल हक्क आयोगाचे संरक्षण मिळते? तर याचे उत्तर आहे अठरा वर्षापर्यंत. अठरा वर्षापर्यंत वयाच्या मुलांना बाल हक्क आयोगाचे संरक्षण मिळते. तर आता आपला पुढील प्रश्न आहे, बाल हक्क आयोगात किती सदस्य असतात? तर याचे उत्तर पहा, किती सदस्य असतात? बाल हक्क आयोगात सहा सदस्य असतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न anganwadi Mukhysevika परीक्षेत वारंवार विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही हा प्रश्न लिहून घ्याल. आता आपला पुढचा प्रश्न आहे, बालकांना जन्मापासून किती महिन्याच्या आत बी सी जी लस दिली जाते? तर याचे उत्तर आहे एक महिन्याच्या आत. बालकांना जन्मापासून एक महिन्याच्या आत बी सी जी लस दिली जाते. आता यानंतरचा प्रश्न बघा, हा प्रश्नसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा प्रिव्हियस इयरमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न दोन हजार अठरामध्ये विचारण्यात आलेला होता. तर हा प्रश्न पण अतिशय इम्पॉर्टंट आहे. राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर कोणत्या ठिकाणी आहे राष्ट्रीय बाल हक्काचे कार्यालय? तर हे दिल्ली या ठिकाणी आहे. तर आता आपला पाचवा प्रश्न बघा, भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आला आहे? तर कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आला? राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियम. भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियम या नियमाखाली स्थापन करण्यात आला आहे. तर हा प्रश्न पण मागील प्रिव्हियस इयरमध्ये विचारण्यात आला होता. तुम्ही होत असेल तर या प्रश्नाला लिहून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आजचे हे जे प्र-, सगळे प्रश्न आहेत ते anganwadi Mukhysevika एक्झाममध्ये वारंवार विचारण्यात आलेले आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि एकही प्रश्न स्किप न करता मन लावून वाचा. शक्य होत असेल तर तुम्ही हे सगळे प्रश्न लिहून घ्या. चला तर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न नंबर सहा, भारतातील सर्वात पहिली अंगणवाडी सेविका कोण होत्या? तर कोण होत्या? लता देशमुख. लता देशमुख या भारतातील सर्वात पहिल्या अंगणवाडी सेविका होत्या. आता त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न नंबर सात, बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर दोन हजार सात साली. दोन हजार सात साली बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न नंबर आठ, अंगणवाडी सेविकेसाठी कसं प्रशिक्षण दिलं जातं? हा पण प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर उत्तर आहे महिला व बाल कल्याण प्रशिक्षण. चला तर मग आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न नंबर नऊ, अंगणवाडी कार्यक्रमात कोणत्या वयोगटातील मुले लक्षात घेतली जातात? तर अंगणवाडी कार्यक्रमात झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुले लक्षात घेतली जातात. तर झिरो म्हणजे काय? तर झिरो म्हणजे जन्मापासून तर सहा वर्षापर्यंत वयोगटातील मुले ही अंगणवाडी कार्यक्रमात लक्षात घेतली जातात. तर आता त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न नंबर दहा, बालसंगोपनात कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? तर कोणता घटक महत्त्वाचा आहे? शिक्षण, शारीरिक विकास, मानसिक विकास आणि सर्व पर्याय महत्त्वाचे आहे. म्हणजे हे तिन्ही जे पर्याय आहेत, शिक्षण, शारीरिक विकास, मानसिक विकास, हे तीनही घटक सर्वात महत्त्वाचे आहेत. तर आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. बघा, अंगणवाडी सेविकांचे मुख्य कार्य काय असते? तर मुख्य कार्य काय असते? तर बघा, गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे हे अंगणवाडी सेविकांचे मुख्य कार्य असते. आता त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न नंबर बारा, भारतात I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर भारतात I C D S योजना ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू करण्यात आली होती. आता त्यानंतरचा प्रश्न बघा, हा प्रश्न पण दोन हजार अठरा साली मुख्य सेविका पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला होता. तर आता पण हा प्रश्न येण्याची खूप शक्यता आहे. तर हा प्रश्न नंबर तेरा, कुपोषण कमी करण्यासाठी कोणता आहाराचा सल्ला दिला जातो? तर कोणत्या आहाराचा सल्ला दिला जातो? तर हा समतोल आहाराचा सल्ला दिला जातो. कुपोषण कमी करण्यासाठी समतोल आहाराचा सल्ला दिला जातो. आता त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी कुठे स्थापन केली गेली आहे?
तर याचे उत्तर आहे मुंबई. मुंबईमध्ये सगळ्यात पहिली anganwadi स्थापन केली गेली होती. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पंधरा. I C D S अंतर्गत anganwadi केंद्रांना कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? तर कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? तर आरोग्य सहाय्य. I C D S अंतर्गत anganwadi केंद्रांना आरोग्य सहाय्य दिले जाते. आता त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सोळा. पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी डॅश डॅशचा वापर करण्यात येतो. तर पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी क्लोरीनचा वापर करण्यात येतो. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सतरा. हा पण प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट आहे. जमत असेल तर तुम्ही हे प्रश्न लिहून घ्याल. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी विजया रहाटकर यांची नियुक्ती झाली आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, याला नोट करून घ्याल. प्रश्न क्रमांक अठरा. बी थायमिन जीवनसत्वाअभावी कोणता रोग होतो? तर बी थायमिन जीवनसत्वाअभावी बेरीबेरी हा रोग होतो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणीस. जागतिक आरोग्य दिन केव्हा पाळला जातो? तर जागतिक आरोग्य दिन हा सात एप्रिल रोजी पाळला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आणि प्रश्न क्रमांक वीस. सल्फर डायऑक्साईड हा वायू डॅश डॅश रंगाचा असतो. तर कोणत्या रंगाचा असतो हा वायू? तर हा पिवळ्या रंगाचा असतो. सल्फर डायऑक्साईड हा वायू पिवळ्या रंगाचा असतो. त्यानंतरचा पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे उत्तर आहे सोळा सप्टेंबर. आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस हा सोळा सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. जर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील.